मित्रांनो, फार्मर I D card म्हणजेच shetkari olakhpatra काढणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही जर अद्यापही शेतकरी ओळखपत्रासाठी नोंदणी केली नसेल तर त्वरित नोंदणी करून शेतकरी ओळखपत्र काढून घ्यावे, अन्यथा सरकारचे हे पाच मोठे लाभ तुम्हाला मिळणार नाही. जो पाचवा लाभ आहे तो अत्यंत मोठा आणि महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे, संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला मात्र विसरू नका आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला जो लाभ आहे मित्रांनो तो म्हणजेच पी एम किसान योजनेचा जो लाभ आहे व नमो शेतकरी योजनेचा जो लाभ आहे तो लाभ आहे. मित्रांनो, आपल्याला वर्षाला पी एम किसान योजनेतून सहा हजार व नमो शेतकरी योजनेतून सहा हजार असे वर्षाला बारा हजार रुपये भेटतात, म्हणजेच प्रत्येक महिन्याला एक हजार रुपये. व तुम्ही जर शेतकरी ओळखपत्र काढला नसेल तर तुम्हाला हा लाभ मिळणार नाही व येणारा पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता असेच मिळून चार हजार रुपये तुम्हाला मिळणार नाही. त्याकरिता तुम्हाला शेतकरी ओळखपत्र कार्ड काढणे अतिशय महत्त्वाचं आहे. आता कार्ड नसल्याने होणारा दुसरा महत्त्वाचा नुकसान म्हणजेच पीक विमा. मित्रांनो, तुम्हाला जर या कार्डशिवाय पीक विमा भरतासुद्धा येणार नाही व तुम्ही भरलेला खरीप पीक विमासुद्धा व रब्बी पीक विमासुद्धा तुम्हाला पैसे मिळणार नाही. तर तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच ई पीक पाहणी. आता तुम्ही या कार्डशिवाय ई पीक पाहणीसुद्धा करू शकणार नाही व पीक पाहणी न केल्याने तुमचा सातबारा कोरा राहील व तुम्हाला सरकारचे मिळणारे लाभ एकही लाभाचा फायदा तुम्हाला घेता येणार नाही, कारण की तुमचा जो सातबारा आहे तो कोरा दाखवेल ऑनलाईन. तर त्याकरिता तुम्हाला शेतकरी ओळखपत्र कार्ड काढणे अत्यंत गरजेचं आहे. आणि चौथा म्हणजे होणारा नुकसान म्हणजेच बँकेची होणारी कर्जमाफी. मित्रांनो, जर कधी भविष्यामध्ये सरकारने कर्जमाफी जाहीर केली तर तुम्हाला ही कर्जमाफी मिळणार नाही, कारण तुमच्याजवळ शेतकरी विशिष्ट ओळखपत्र नाही, म्हणून या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकत नाही. तर अशा प्रकारे होणारा चौथा लाभसुद्धा घेता येणार नाही तुम्हाला. तर आता शेवटचा आणि पाचवा जो लाभ आहे जो म्हणजे तुमचा तुम्हाला घेता येणार नाही ते म्हणजेच अत्यंत मोठा बियाणे खरेदी.
मित्रांनो, शेवटचा व अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच तुम्हाला पेरणीकरिता बियाणेसुद्धा घेता येणार नाही. कारण की जेव्हा तुम्ही बियाणं घेणार तेव्हा तुमच्या नावाने बिल बनवणार आणि बिल बनवताना तुम्हाला शेतकरी विशिष्ट ओळखपत्र I D तिथे एक I D card मागेल तुम्हाला आणि त्याच्यावर जो नंबर राहील तो तुम्हाला I D number मागेल आणि तुमच्याकडे तो नंबर नसल्याने तुमचा बिलसुद्धा बनणार नाही आणि तुम्हाला बियाणेसुद्धा खरेदी तुम्ही करू शकणार नाही. आणि बियाणे खरू खरेदी करू श न शकणार तुम्ही तुमचा जो शेत आहे तो असाच राहणार आहे मित्रांनो. तर हे आपण सर्वात मोठे पाच नुकसान जे आहे जे की विशिष्ट ओळखपत्र न बनवण्याने होणारे आहे. अशा प्रकारे आपण हे सर्वात मोठे पाच नुकसान बघितलेले आहे मित्रांनो. तर हा तुम्हाला जर नुकसान झेलायचे नसतील तर तुम्ही लवकरात लवकर शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढून घ्या. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त ॲग्रीस्टॅकवर जाऊन हा ओळखपत्र काढून घ्यायचा आहे. तर चला मित्रांनो, धन्यवाद.